महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजना व उत्थान फाऊंडेशन एक अतूट नातं निर्माण झालं आहे. मागील काही वर्षापासून उत्थान फाऊंडेशन ग्रामीण भागामध्ये मनरेगाच्या प्रचाराची मोठ्या जोमाने कार्य करीत आहे. प्रत्येक गावाखेड्यापर्यंत आज उत्थान फाऊंडेशन पोहोचले आहे. गाव म्हटलं म्हणजे गावामधील प्रमुख रस्ते, सार्वजनिक इमारती, ग्रामपंचायत कार्यालय, शाळा, अंगणवाड्या व सर्वांची घरं ही स्वच्छ असणे गरजेचे आहे. परिसर स्वच्छ असणे गरजेचं आहे. गावामध्ये असेट्स निर्माण व्हाव्यात व गावामध्ये सर्वांना स्वच्छ व पुरेसे मुबलक पाणी मिळावे, रोजगार मिळावा, याकरिता उत्थान फाउंडेशन मनरेगाच्या माध्यमातून गावामध्ये काम करीत आहे.
झेप आमची अभिमानाची, विकास सर्वांचा करण्याची.
स्वाभिमान रक्तात आमच्या, यशोगाथा लिहितो जगण्याची.
समृद्धीचा मंत्र नवा मनरेगान गावात आणला. आनंदी सर्व इथे मनरेगाचा दारात सोहळा.
लक्षाधीश सारेच हो श्रीमंत, करू महाराष्ट्र आपला.
शाळेतल्या चिमुकल्या विद्यार्थ्यांच्या माध्यमातून गावामध्ये मनरेगा जागृती फेऱ्या काढण्यात येतात, ज्यामध्ये शिक्षकांचा सहभाग असतो. सोबत ग्रामस्थ जॉब कार्ड घेऊन या रॅलीमध्ये सहभागी असतात. अख्खा पहाड खोदून त्यातून वाट काढणारे आमचे ग्रामस्थ आजही गावागावांमध्ये आहेत. सक्षम कार्य करण्यास ते तयार आहेत. त्यांच्या माध्यमातून रोजगार हमी योजनेअंतर्गत मोठ्या प्रमाणावर कामाची त्या ठिकाणी निर्मिती करून गावामध्ये मत्ता निर्मिती करता येते. सोबतच गावामधील महिला पुरुषांना गावातच रोजगार देखील उपलब्ध होतो. महिला देखील पुरुषाच्या खांद्याला खांदा लावून त्याच सक्षमतेने या रोजगार हमी योजनेच्या कामावर काम करतात. त्यामुळेच रोजगार हमी योजना महिलांना देखील त्या ठिकाणी सन्मानपूर्वक पुरुषाच्याच बरोबरीने तेवढंच मानधन, मजुरी त्या ठिकाणी अदा करते.
अभयारण्याच्या पायथ्याशी असलेलं गाव, या गावातील सर्व महिला पुरुष मजूर अ, या पाण्यात रस्त्यावर काम करतात. मनरेगा मनरेगा अंतर्गत या लोकांना मोठ्या प्रमाणावर रोजगाराची संधी उपलब्ध झालेली आहे. अ, या कामावर जवळपास एकशे वीस ते एकशे पंचवीस महिला पुरुष कामाला आहेत.
कुठलीही योजना म्हटली की त्या योजनेचं मूल्यमापन करणे अत्यंत आवश्यक असते, कारण ती योजना गावात कशा प्रकारे कार्य करीत आहेत ही माहिती ग्रामस्थांना होणे गरजेचे आहे. म्हणून मनरेगामध्ये याची पण प्रवि तरतूद केली आहे की या योजनेचं सामाजिक अंकेक्षण व्हावं व सर्व कामाची माहिती हे ग्रामस्थांना गावसभेमध्ये किंवा ग्रामसभेमध्ये त्या ठिकाणी द्यावी. रोजगार हमी योजनेच्या आयोजित सभेमध्ये आता महिला मोठ्या प्रमाणात सहभाग नोंदवितात व आपल्या समस्या मांडतात व त्या ठिकाणी माहिती पण घेतात,
आपल्याला ते नियोजन करावं लागतं. एकदम आपल्याकडे आपण गव्हर्नमेंटचं कानून शब्द पण घेत नाही, कारण की सगळी मंडळी शेतकरी आहोत.
ज्यामध्ये आमचे व्हॉलेंटियर्स त्या ठिकाणी नरेगाबद्दल माहिती उपस्थितांना देतात.
म्हणून जसं नियोजन आपण तसं करतो, तसंच एक नियोजन आपल्या कामाचं सुद्धा असलं पाहिजे. हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून हा एक दिवस आपण साजरा करतोय. गेल्या दोन ऑक्टोबरला जे काही वेगवेगळे.
रोजगार हमी योजना किती महत्त्वाची आहे या गीताच्या माध्यमातून सर्वांना कळेल.
बात जरूरी समझ लो भैया, वरना कल पछताओगे। पेड़ नहीं होंगे तो सोचो तुम कैसे जी पाओगे। बात जरूरी समझ लो भैया, वरना कल पछताओगे। पेड़ नहीं होंगे तो सोचो तुम कैसे जी पाओगे।
इनसे अपना रिश्ता जोड़ो, इनसे अपना रिश्ता जोड़ो, दूरी नहीं बनाओ.
रोजगार हमी योजनेअंतर्गत आता शेतकऱ्यांना बांधावर जाऊन त्या ठिकाणी विभिन्न लागवडीबाबत माहिती देण्यात येत आहे, ज्यामध्ये तुती लागवड मोठ्या प्रमाणावर अ, नियोजन शेतकऱ्यांना दिल्या जात आहे. तुती लागवडीमुळे आता गावातच रोजगार उपलब्ध होत आहे. अनेक महिलांना गावात त्या ठिकाणी रोजगार मिळत आहे. अशाच पद्धतीने बांधावर वृक्ष लागवड, ज्यामध्ये सागवान प्लांटेशनचं देखील आता शेतकऱ्यांना जाऊन माहिती दिल्या जात आहे व सोबत वैयक्तिक फळबाग लागवडबाबत देखील आता शेतामध्ये जाऊन शेतकऱ्यांना माहिती दिल्या जात आहे. अनेक गावांना उन्हाळ्यामध्ये पाणी टंचाईचा सामना करावा लागतो, त्यामुळेच मनरेगामध्ये आता जलसंधारणाची कामे मोठ्या प्रमाणात केल्या जात आहे, ज्यामध्ये माती गाळ काढणे असेल व इतरही कामं त्या ठिकाणी जलसंधारणाची आहेत.
गावातील सर्व महिलांनी रोजगार हमी योजनेमध्ये आता काम करणे ठरविले आहे, ज्यामध्ये बचत गट देखील मोठ्या प्रमाणात सहभागी होत आहेत. गावातील महिलांचा आता रोजगार हमी योजनेमध्ये कामं करण्याचा कल वाढला आहे. प्रत्येकाला राहण्याचं घर व प्रत्येक हाताला काम हेच मनरेगाचा उद्देश आहे.